हाय मित्रांनो, आज आपण बोलणार आहे India women's versus England women's. ही मॅच खूप अशी मस्त अशी मॅच झालेली आहे. तर या ह्या मॅचमध्ये काय झालं काय नाही ते मी आहे ना या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये सांगतो. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. पहिल्यांदा ही मॅच आहे ना साऊथ हॅम्प्टनमध्ये आहे ना होती. पहिला वन डे होतं आणि टॉस जिंकून इंग्लंडनं आहे ना बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. बॅटिंग त्याने आहे ना खूप अशी मस्त केलेली आहे. टार्गेट भारताला दोनशे अठ्ठावन्न रनाचा आहे ना, दोनशे अठ्ठावन्न रनचा आहे ना टार्गेट होता. नुसतं सहा सहा विकेट ह्यांच्या गेल्या. पहिला दहा ओव्हरच्या आत आहे ना इंग इंग्लंडने आहे ना बॅटिंग पण मस्त केलं आणि भारताच्या बॉलरनं पण आहे ना बॉलिंग मस्त केलं. खास करून आहे ना क्रांती गौड हिने आहे ना क्रांतिकारी बॉलिंग करून आहे ना दोन विकेट घेतल्या. त्यांच्या ओपनरला सेट सेट व्हायच्या आधीच आहे ना एकेला पाच रनवरती आणि एकेला एक रनावरती आहे ना आऊट केलं होतं. आणि मस्तपैकी दहा ओव्हरला आहे ना स्टार्टिंगच्या दोन विकेट पन्नास रन होत्या. त्यानंतर आहे ना ह्यांची आपली बॅटिंग एवढे मस्त केले. आपली ही एमा लॅब हिने आहे ना पन्नास बॉलला आहे ना एकोणचाळीस रना मारले. त्यानंतर ह्यांचे कॅप्टन सिवर ब्रट जो काय कॅच धरलं जेमिया रॉन्डिसने, काय खतरनाक पूर्ण फुल डाय मारून आहे ना मस्त अशी कॅच धरलेली आहे. हिने बॅटिंग मस्त करत होते. खास करून आहे ना हिने इंजरीनंतर नाही ना आत आलते आणि बॅटिंग काय एकदम स्मूथली, घाई गडबड न करता, नो रिस्क घेता इझी शॉट बाउंड्र्या सिक्स मारत होती, डबल सिंगल येते इझी करत होती. आणि हिचं कॅच धरणं आहे ना इम्पॉर्टंट होतं आणि हिची विकेट पण आहे ना एवढीच इम्पॉर्टंट होती. जेवढं स्नेह राणाने बॉलिंग मस्त केलं ते त्याच्यापेक्षा जास्त आहे ना एफर्ट जे घातले म्हणला ना आपली जेमिया रॉ रॉन्डिस याने मस्तपैकी अशी आहे ना कॅच धरली. त्यानंतर सोफिया डंकली आणि रिचर्ड्स, खरंच या दोन्ही बॅट्समनने आहे ना भारताच्या आहे ना भारताच्या बॉलरच्या नाकामध्ये आहे ना पूर्ण असं हे केलं तर दंग की आता आऊट होईल, ह्यांना आऊट काढ काढणार की नाही. यांचे पार्टनरशिप आहे ना शंभर रनाच्या वर चालते. ही पाचवी पहा पाचव्या विक पाचव्या विकेटसाठी आहे ना हे पार्टनरशिप होते. खूप असे शं शंभर का एकशे वीस रनाचे पार्टनरशिप झालते. आणि प्रा ह्या पार्टनरशिपला आहे ना श्री चरणीनं आहे ना तोडलेला आहे. रिचर्ड्स ही जे आहे ना लवकर विकेट काढले तिने आणि यांचं पार्टनरशिपचं जेवढं कौतुक करेल ना तेवढं कमी आहे. आणि खास करून सोफिया डंकलीचा आज बड्डे आहे आणि हे हिने आहे ना नाही नाही म्हणताय ना त्र्याऐंशी रना मारल्या एक ब्याण्णव बॉलला. खूप अशी मस्त इनिंग खेळ खेळलेली आहे. त्यानंतरनं सोफिया एलिस्टोन हिने पण आहे ना एकोणीस बॉलला आहे ना ते तेवीस रना मारल्या. आणि यांची इंग इंग इंग्लंडचा आहे ना दोनशे अठ्ठावन्नवरती सहा विकेट होत्या. खूप अशी मस्त बॅटिंग आहे ना गेलते. स्टार्टिंगला यांना आहे ना पॉवर प्लेच्या झटके पडले होते, पण आहे ना यांनी बॅटिंग घाई गडबड न करता सगळ्यांनी आहे ना पन्नास चाळीस सगळ्यांनी आहे ना पार्टनरशिप केली. त्यामुळे आहे ना यांचा स्कोअर आहे ना दोनशे अठ्ठावन्न पत्र आहे ना पोचला. खूप अशी मस्त अशी आहे ना बॅटिंग ही तेच आहे ना गेलते. जेव्हा इंडिया बॅटिंग करायला आले, इंडियाकडून पण आहे ना सग सगळ्यांनी आहे ना सगळ्यांनी आपलं तीस चाळीस रना मारलेले असं. आणि दीप्ती शर्मा स्पेशली तिचं जेवढं कौतुक करेल ना तेवढं कमी आहे. दीप्ती शर्माने आहे ना नाबाद ब्याऐंशी रना मारले. आणि ओपनिंगला आहे ना आपली शेफाली वर्मा नव्हती, प्रितिका रावल हिने आहे ना एकावन्न बॉलला छत्तीस रना मारले. स्मृती मानधाना चोवीस बॉलला अठ्ठावीस रना मारले. हिच्याकडनं शक्यतो अपेक्षा जास्त असते पन्नास साठ शतक, कारण की तिचा फॉर्म तसा चालू आहे. आणि वन डेमध्ये आहे ना साडेचारशे रना पूर्ण केलेले आहेत. त्यानंतर ना हरलीन डी डिओल हिने आहे ना चव्वेचाळीस बॉलला सत्तावीस रना मारले. हिने पण आहे ना रनआउट झाले. रिचर्ड्स हिने खूप असं मस्त तिनं रनआउट केलं. त्यानंतर ना भारताचे कॅप्टन हरमनप्रीत कौर सत्तावीस बॉलला सतरा रना मारल्या. खूप असं बॅटिंग काय एवढी काय खास नाही केल्या. त्यानंतर ना जेमिया रॉड्रिग्स हिने आहे ना सगळ्यांसंग आहे ना पार्टनरशिप मस्त. हिने आहे ना कधी पण तुम्ही आहे ना मॅचमध्ये आहे ना बघा हिचं कौतुक कमी होते, पण हिने आहे ना प्रत्येक प्लेअर संघ आहे ना लास्ट पत्र खेळते आणि आहे ना हिचं कॉन्ट्रीब्युशन आहे ना मस्त असते. सगळ्यांसंग आहे ना पार्टनरशिप करत राहते. विकेट पडला ना तरी पण हिने आहे ना पार्टनरशिप करत असते सगळ्यांसंग. आणि हरमनप्रीत कौर संघ, दीप्ती शर्मा संघ, दीप्ती शर्मा संघ आहे ना इंडियाला खरंच गरज होती. दोनशेवर आपले नाही एकशे चोवीसवरती आपले चार आऊट झालते. त्यानंतर ना दीप्ती शर्मा आणि जेमिया रॉड्रिग्स दोन्हीनं काय बॅटिंग मस्त केली, घाई गडबड न करता एकदम स्मूथली बाउंड्री सिक्स. आणि दीप्ती शर्मान तर एक सिक्स काय जबरदस्त मारला, खतरनाक. आणि स्मृती मानधानाचं लॉरेन बेल हिने आहे ना बॉल मस्त होता, एकदम असा टप्पा पडला आणि आत गेला आणि जरा बाउन्स होता, न कळत तो बाउन्स आहे ना जरा म्हणजे तिने अपेक्षा नाही केली की इतका मोठ इतका आहे ना बॉ बाउन्स येईल. मग ती बॅटकट लागला आणि म्हणून तिने आहे ना लवकर आऊट झाले. दीप्ती शर्मा चौसष्ट बॉलला आहे ना हिने ब बा बासष्ट रना मारल्या, तीन बाउंड्री आणि एक सिक्स. खूप अशी मस्त बॅटिंग केलेली आहे. आणि आपली रिचा घोष बारा बॉलला दहा रना मारल्या आणि लवकर आऊट झाले. अमनजीत कौर चौदा बॉलला वीस रना मारल्या, खूप अशी मस्तपैकी बॅटिंग केली. आणि हे इंडियन आहे ना दहा बॉल ठेवून दोनशे अठ्ठावन्न रना चेस केली. इजी इजी चेस म्हणायचं, जेणेकरून भारताच्या सगळ्या प्लेअरना आहे ना तीस प्लस रना मारलेले आहेत. आणि हे सगळ्यांचे आहे ना कॉन्ट्रीब्युशन नाही ना, लवकर इझी मॅच आहे ना इंडियानं जिंकली. आणि हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि पै आणि हे वन डे आहे ना तीन मॅचचे आहे आणि ऑलरेडी आहे ना एक मॅच जिंकलेली आहे. पुढच्या दोन मॅचामध्ये एक एक जरी वन डे जिंकलं म्हणला ना इंडिया ही सिरीज जिंकते आणि ऑलरेडी टी ट्वेंटीची सिरीज जिंकलेली आहे आणि ही पण जिंकलं म्हणला ना रेकॉर्डच होईल. इं इंग्लंडमध्ये जाऊन आता असे one day T twenty series आहे ना इंडिया अजूनपत्र आहे ना जिंकलेली नाही. ही पहिली टीम होईल की हरमनप्रीत कौरच्या कॅप्टनशिपमध्ये आहे ना दोन्ही ही आपला one day T twenty series जिंकणारी टीम. आणि आपला के के आरचा आणि वेस्ट इंडिजचा फेमस ऑलराऊंडर, जगातला खतरनाक ऑलराऊंडर, आपण त्याला राक्षस म्हणतो, आंद्रे रसल यांनी आहे ना.